शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी प्रफुल्ल विकास नरवाडे, राहणार काळी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. आतापर्यंत आपण फक्त आपल्या चॅनलवर तुम्हाला हळद पिकाचं नियोजन लागवडीपासून त्यामध्ये काय लागवड कशी करायची, खत व्यवस्थापन कसं करायचं, फूट व्यवस्थापन कसं करायचं, फवारणी व्यवस्थापन कसं करायचं याबद्दल संपूर्ण नियोजन तुम्हाला दिलेलं आहे. आज पहिली वेळ काही शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आपण ऊस पिकाचं शेड्यूल पण देणार आहोत. मित्रांनो, जे शेतकरी ऊस लावतात त्यांनी हे व्हिडिओ नक्की पहा. बऱ्याच ठिकाणी मी पाहतो किंवा माझ्या ऐकण्यात आहे, ऊसाचे ॲव्हरेज आज पण शेतकऱ्याला 50 टन, 55 टन, 60 टनापर्यंतच ॲव्हरेज निघत आहेत. त्याचं कारण काय मित्रांनो, काय बदल केले पाहिजे, बेणं कशा पद्धतीनं घेतलं पाहिजे, ऊसाचं अंतर किती ठेवलं पाहिजे, दोन बेडचं अंतर किती ठेवलं पाहिजे, या सर्वांविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि तुम्हाला त्याबद्दल माहिती देणार आहोत. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात मागं हे आपला ऊसाचा बेने प्लॉट आहे. याची लागवड आपण डिसेंबर एंडिंग ते जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये केली होती, जेणेकरून आपण ज्यावेळेस ऑक्टोबरमध्ये ऊसाची लागवड करू त्यावेळेस या ऊसाचं वय आपल्याला 9 ते 10 महिन्याचं वय राहिलं पाहिजे. मित्रांनो, 10 महिन्यापर्यंत वय घ्यायचं कारण काय आहे की आपली 100% जर्मिनेशन झाली पाहिजे आणि चांगली जर्मिनेशन झाली पाहिजे. नुसते कोंब बाहेर काढून आपल्याला नुसते पिलं तयार करायचे नाही किंवा त्याला 10 फुटवे तयार करायचे नाही. आपला उद्देश आहे खर्च कमी करणे आणि उत्पन्न जास्त घेणे. त्यासाठी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगितलं बेणं. बेणं कशा पद्धतीचं पाहिजे, लागवड करताना एक डोळा पद्धतीनं बेणं लावा, जेणेकरून तुम्हाला बेण्यामध्ये ऊसाचं वजन कमी लागेल. म्हणजे जे पारंपरिक पद्धतीमध्ये 2 डोळे 3 डोळे या पद्धतीनं ऊस लागवड करतात त्या शेतकऱ्यांना 2.5 ते 3 टन एकरी ऊस लागते. आपण अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता एक डोळा पद्धतीनं ऊस लावत असतो. तुम्हाला थोडं जवळून दाखवतो. एक डोळा पद्धतीनं जर तुम्ही ऊस लावला मित्रांनो, आपल्याला हार्डली 1 टन ते 1.5 टनापर्यंत आपले एका एकरचं लागवड होऊन जाते. त्यामध्ये एक डोळा लावताना काय काळजी घेतली पाहिजे, पूर्ण डोळे तपासून घ्या. डोळ्याला इजा झालेली नसायला पाहिजे. एकदम ऊसाचा हे जो खालचा भाग आहे, खालच्या भागातले 3 ते 4 टिपरे आपल्याला घ्यायचे नाही आणि वरच्या भागातले 3 ते 4 टिपरे आपल्याला घ्यायचे नाही. ते पण तुम्हाला दाखवतो. हे आपण टिपरे बाजूला काढलेले आहेत, हे खालच्या भागातले आहेत मित्रांनो. त्यानंतर हे जे तुम्हाला दिसत आहेत या वाड्याला, याला आम्ही वाडा म्हणतो, याचे पण असे 3-4 टिपरे तुम्ही घेऊ नका.
जे मधातलं जे बेणं राहते मित्रांनो, त्याची मॅच्युरिटी आपल्याला लागवडीला जेवढं पाहिजे त्या वयाची राहते. त्याच्यातून निघणारा कोंब एकदम दर्जेदार निघत असतो, रोगीट नसतो. त्याच्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं कारण, बेणं छाटल्यानंतर बीज प्रक्रिया करणे. अशा पद्धतीनं तुम्ही 3 ते 4 ड्रम असे घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही 35-40 लिटर पाणी घ्या, त्याच्यात तुम्ही त्याच्यामध्ये औषधं वापरा. जे काय प्रमाण आहे 40-40 लिटर पाण्याचं प्रमाण टाका. त्याच्यानंतर असा हे कांद्याचा बारदाना आहे, याला फाडून घ्या, फाडून असं खाली आतरा, त्याच्यामध्ये 2-2 टोपले ते बेणं टाका आणि याच्यामध्ये बुडून काढा. याच्यातून काढल्याबरोबर सहज तुम्ही या कट्ट्यात भरू शकता. मित्रांनो, बीज प्रक्रिया केल्याशिवाय जमिनीमध्ये कुठलंही पीक टाकायचं नाही, हे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. त्याचं कारण आपल्या पीक जर आपल्याला सुरुवातीपासून निरोगी जर ठेवायचं असेल तर आपल्याला सुरुवातीपासून त्याची काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, 100% तुमचा खर्च कमी आणि उत्पादन वाढ होईल अशा पद्धतीनं आपण नियोजन देणार आहोत. त्यामध्ये खर्च आपण समोर सांगूच. बीज प्रक्रियेमध्ये आपण कोणतं औषध वापरत आहोत पाहू शकता तुम्ही. हे बूस्टर कंपनीचं रिहान्स आहे, याच्यामध्ये थायमिथॉक्झॉन 30% आहे. त्याच्यानंतर त्याच कंपनीचा आपण रायझर घेतलेला आहे, हे ह्युमिक आहे आणि दुसरं एक बाविस्टीनचा घटक असणारं धानुस्टीन या नावानं बुरशीनाशक घेतलेलं आहे. मित्रांनो, हे झालं आपलं बेणे कशा पद्धतीचं पाहिजे, कशा पद्धतीनं तयार केलं पाहिजे, त्याला बीज प्रक्रिया कशी केली पाहिजे, बेणं छाटताना कोणते डोळे घेतले पाहिजे, कोणते डोळे नाही घेतले पाहिजे, याबद्दल तुम्हाला सर्व मी दाखवलेलं आहे. उद्या पुन्हा एक व्हिडिओ घेणार आहोत. आपलं दुसऱ्या प्लॉटमध्ये हे जे बेणं आपलं तोडणे चालू आहे, तयार करणं चालू आहे, हे दुसरे क्षेत्र आहे आपलं बाजूला, तिथं आपली लागवड उद्यापासून आपली लागवड चालू होईल. ते तुम्हाला लागवडीचं अंतर, दोन सरीतलं अंतर किती ठेवायचं, कशा पद्धतीनं लागवड केली पाहिजे, ते सर्व व्हिडिओ तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. धन्यवाद.